Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नागपंचमी नागनाथ मंदिराचं भव्य अशी मिरवणूक निघते आणि प्रत्येक वर्षाला तुम्ही हे कार्यक्रम इतक्या आनंद उत्सवाने करता की असा कार्यक्रम आपल्या ह्या म्हणजे ह्या दक्षिण मतदारसंघामध्ये असं कुठेही होत नाही. असं आपण ह्या मंडळाने कार्य करत आहे आणि मिरवणूक काढत आहे. त्याच्याबद्दल मी इथं 2000चं माप कमीत कमी मिरवणुकीच्या टायमात मानलेलं आहे आणि एवढ्या मिरवणुकीला लोकसंख्या उपस्थित असते, तर त्या मंडळाचा पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये ह्या भागात 2009 ते 2014 ह्या भागात जर कुणी काम केलं तर एकच आमदार आहे दिलीप मालक. यांच्याशिवाय कुणीच काम केलं नाही ते आतापर्यंत. 2-2 3-3 टर्म झाले आमदाराचे, खासदार झाले 2-2, पण इथं कुणी एक मुरमाची गाडी टाकली का सांगा मला. इथं ह्या भागात दिलीप मालकांनी जेवढं काम केलं आहे तेवढं कुणीच केलं नाही. येणाऱ्या ह्या 2 महिन्यामध्ये इलेक्शन आहे. दिलीप मालक हे दक्षिण विधानसभामधून त्यांनी तिकीट तर 100% मिळणारच आहे, ह्यात वादच नाही, आणि निवडून सुद्धा येणार आहेत, ह्यात सुद्धा वाद नाही. सगळ्यांनी मिळून एकजुटीनं, एक मतानं, एक दिलानं दिलीप मालकांचं आपण काम करायचं आहे आणि आपल्या ह्या भागात दिलीप माने साहेब मालकांना त्यांना निवडून द्यायचं आहे. हे आज आज आपण नागनाथ पंचमीची शपथ घेऊन आज ठामपणे निर्णय घ्यायचा आपल्याला की मालकांना निवडून द्यायचं आहे. एवढं बोलून माझी गोष्ट.
धन्यवाद मुल्ला साहेब. आपल्या या भागातील.